हो याकडे नाही तो विषय आज उगाच विनाकारण काढण्याचं काही कारण नाही आम्हाला पहिलं बहुमत मिळवणं हा महत्वाचं वाटतंय बहुमतही ताकदवान बहुमत म्हणजे असं नाहीये ताकदवान बहुमत आणि आम्ही जर चांगल्या पद्धतीने एक शहाऐंशीच्या वर जाऊ शकतो ही जर आमची ताकद आहे तर मुख्यमंत्री पद काय नाही कोणी घेईल आमच्यातलं बसू आम्ही एकत्र चर्चा करून निर्णय घेऊन आणि कोल्हापूरच्या बैठकीत काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नाही नाही असं आहे की भारतीय जनता पक्षाची जी कृती असते ती दुर्दैवानं लोकशाहीला हितकारी नाही आपण पाहतो हिताची नसते त्यांच्या विरुद्ध लोकशाहीच्या विरुद्ध असतं त्यांची त्यांचं जे आपण पाहतो की ऑपरेशन लोटस ऑपरेशन लोटस याचा अर्थ पैसे द्यायचे आणि आमदार फोडायचे हे त्यांचं आहे म्हणजे त्यांचा सगळा पैसा पहिला भ्रष्टाचाराच्या माध्यमातून मिळवणं आणि त्यानंतर त्या पैशाचा वापर राजकारणामध्ये सत्ता मिळवणं याकरता करण्याची पद्धती त्यांचा भाग आहे आता ते आमदारापर्यंत होतं खाली नेण्याचा प्रयत्न त्यांचा आहे पण जनता भोळी नाही आहे जनतेला सगळं समजतं भारतीय जनता पक्षाच्या बाबतीत प्रचंड रोष हा महाराष्ट्रातल्या नाही देशातल्या जनतेमध्ये दे आता आहे नाही खरं म्हणजे हर्षवर्धन पाटलांना खूप मोठी संधी त्यांना आतापर्यंत मिळालेली आहे त्यांच्यामध्ये क्षमता सुद्धा चांगल्या आहेत नाकारत नाही मी मित्र आहे आमचे क्षमता सुद्धा चांगल्या आहे त्यांनी थोडस जे ते भारतीय जनता पक्षाकडे जाऊन चुकले की काय असं त्यांनाही वाटावं अशी परिस्थिती आहे आम्हाला तर आम्ही जाऊ नको असं त्यांना आग्रहानं म्हटलं होतं खरं सांगतो तुम्हाला आग्रहानं म्हटलं होतं का जाऊ नका तुम्ही आपलं जे आहे एकंदर कल्चर आहे किंवा आपलं व्यक्तिमत्व जे घडलं आहे ते काँग्रेसच्या परंपरेतून घडलेलं आहे गेले पण मला असं वाटतं आता का पुन्हा एकदा ते आपल्या मुख्य रस्त्यावर येतील मुख्यमंत्री पदावर नाही आज चांगला योग आहे की माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये सुशील कुमारजींचा वाढदिवस त्यांचा सत्कार होतो आहे आणि स्वतः विजयदादा आहे हे सगळे एकत्र येणं हा एक अत्यंत चांगला योग आहे महाराष्ट्रासाठी सुद्धा चांगला योग आहे विधानसभेचं रणशी वेगळं फुकण्याची आवश्यकता आहे विधानसभा आता सुरू झालेली आहे महाविकास आघाडी म्हणून आम्ही सर्वजण काम करतो आहोत आणि चांगलं यश मिळवणार आहोत सर मराठा आरक्षण नाही या बाबतीत वेळोवेळी आमचे मतं आम्ही मांडलेले आहेत आहे की मराठा समाजातल्या तरुणांमध्ये अस्वस्थता आहे आणि त्यांना न्याय मिळाला पाहिजे आम्ही तो निर्णय घेतला होता आम्ही आरक्षण सुद्धा माननीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या काळामध्ये दिलं होतं आणि खरं म्हणजे ते नंतर आमची सत्ता गेली आणि न्यायालयात ज्या पत्तीनं बाजू मांडली जायला पाहिजे ती मांडली गेली नाही आम्ही तर सोळा सोळा टक्के आरक्षण दिलेलं होतं अडचण नव्हती ती आणि आजही देणं शक्य आहे कायदेशीर व्यवस्थित पूर्तता करून ते मिळालं पाहिजे नाही नाही याबा शेवटी मराठा समाजाला आरक्षण मिळणं त्यांना तरुणांना संधी मिळणं हे महत्वाचं आहे पण त्या पद्धतीने ती मिळाली पाहिजे शिंदे गट आणि अजित पवारांनी मागणी केली की एका टप्प्यामध्ये काय काय काँग्रेसची भूमिका असते नाही खरं आहे की सतत चाललेल्या निवडणुका ह्या भरपूर राजकारणातही त्रासदायक होऊन जात असतात कल्पना करणं एका टप्प्यामध्ये इलेक्शन ही सोपं वाटलंच असतं चांगली कल्पना तरी प्रत्यक्षात आणणं अवघड आम्हाला वाटत असतं म्हणजे वन नेशन वन इलेक्शन म्हटलं जातं परंतु ते होत नाही असं आपल्याला पाहायला मिळतं कारण आता असं संधी होती यावेळेस की महाराष्ट्रातल्या निवडणुका हरियाणाबरोबर घेणं तुम्ही वन नेशन वन इलेक्शन म्हणता परंतु जेव्हा कृती करण्याची वेळ येते त्यावेळेस मात्र तुम्ही एक महिन्याची संधी ही सरकारी खर्चानं करता दिली म्हणजे तुमचं बोलणं आणि कृती याच्यात खूप मोठा फरक आहे आणि मंत्रिपदासाठी संघर्ष आपल्याकडे नाना पटोलेमध्ये दिसतोय अनेक समर्थक आपलं नाव घेतात नाना पटोलेमध्ये नाही असं आहे की कार्यकर्ते नाव घेत असतात कार्यकर्त्यांचं काय उत्साह असतो भावनिका असतात नाव घेतात पण त्याचा काही तसा संबंध नाही आम्ही महाविकास आघाडी म्हणून आम्हाला प्रथम यश मिळवणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आमचं बहुमत असलं पाहिजे आणि बहुमतही चांगलं ताकदवान असलं पाहिजे मोठी संख्या असली पाहिजे आणि मला खात्री आहे की आम्ही व्यवस्थित पद्धतीनं पुढं गेलो तर एकशे ऐंशीपेक्षा जादा जागा मिळू शकतो महाराष्ट्रामध्ये तसं वातावरण आघाडी करता आहे एकदा होऊ द्या ना एकदा चांगलं बहुमत झाल्यानंतर मुख्यमंत्रीपदाचं एकत्र बसून निर्णय करता येईल